नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
malshiras तालुक्यातील goradwadi गावचे माजी पोलीस पाटील मल्हारी बाबाजी कर्णवर पाटील यांच्या धर्मपत्नी स्वर्गीय sou. sajabai malhari karnavar patil यांच्या स्मरणार्थ प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला संगणक furniture केले होते. त्याचा लोकार्पण सोहळा माजी पोलीस पाटील malhari karnavar patil यांच्या व गावातील मान्यवरांसमवेत शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आबासाहेब गोरड, माजी सरपंच आबा गोरड, आप्पासाहेब गोरड, यशवंत गोरड, भारत सरगर, सेवानिवृत्त आदर्श शिक्षक संदीपान कर्णवर गुरुजी, दादासो अज्ञान गोरड, हनुमंत गोरड, भारत गोरड, नामदेव गोरड, दुर्योधन गोरड, अण्णा वाघमोडे, संतोष हुलगे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक ह. व्ही. खरात, सौ. मी. प्र. स्वामी, श्रीमती स. शी. पाटील, श्रीमती जो. च. गाटे, श्री. प्र. ज. पोरे, श्री. वि. मा. बागनवर, श्री. अ. सी. ढाकणे, श्री. क. म. कोळी, श्री. रेरा भोसले आदींसह गावातील प्रतिष्ठित व विद्यार्थ्यांचे पालक उपस्थित होते. श्रीयुत malhari karnavar patil व स्वर्गीय sou. sajabai karnavar patil यांनी प्रतिकूल परिस्थितीत आपल्या मुलांवर चांगले संस्कार करून उद्योग, व्यवसाय, शेती व शिक्षण यामध्ये प्रगती केली आहे. malhari karnavar patil यांनी goradwadi गावचे पोलीस पाटील पद सांभाळले आहे. पोलीस पाटील पद असताना घरातील मुलगा भागवत पाटील व सुनबाई यांच्याकडे गावचे सरपंच व सोसायटीचे चेअरमन पद अशी राजकीय घराण्याची ओळख आहे. shashikant karnavar patil यांनी शेती व उद्योग व्यवसायामध्ये प्रगती केली आहे. govind karnavar patil यांनी सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये नोकरी करून उत्कृष्ट अभियंता म्हणून सन्मानित केले आहे. असे सुसंस्कृत घराणे स्वर्गीय सजाबाई कर्णवर पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अनेक जनहितार्थ उपक्रम व समाजास उपयुक्त असणाऱ्या गरजू गोष्टींचे वाटप करत असतात. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून जिल्हा परिषद शाळेला जिल्हा परिषदेमार्फत संगणक मिळाले होते. मात्र संगणकाचे टेबल furniture करण्याकरता जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापकांनी कर्णवर पाटील परिवाराकडे मागणी केल्यानंतर कर्णवर पाटील परिवाराने आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या उदात्त हेतूने स्वर्गीय सजाबाई कर्णवर पाटील यांच्या स्मरणार्थ संगणक furniture करून दिले आहे. आज त्याचा लोकार्पण सोहळा झाला आहे. खऱ्या अर्थाने अशा दानशूर घराण्याची समाजाला गरज आहे. शिक्षणात पूर्वी आणि आता आमूलाग्र बदल झाला आहे. बदलत्या काळानुसार संगणक प्रणाली आली आणि गावातील जिल्हा परिषद शाळेतील मुलांना संगणक हाताळताना अडचणी येऊ नये हीच अडचण कर्णवर पाटील परिवारांनी लक्षात घेऊन उदात्त हेतूने संगणक furniture करून दिले आहे. आज त्याचा मुख्याध्यापक, शिक्षक, पालक व गावातील मान्यवरांच्या शुभ हस्ते कार्यक्रम संपन्न झाला आहे.